Hello, good morning. तर आज सकाळी सकाळी व्लॉग सुरू केला आहे आणि आमच्याकडे ना 2-3 दिवसाआड अशी कचऱ्याची गाडी येते. तर त्याच्यामध्ये जे गाणं वाजते, गाडीवाला आया देखो कचरा निकाल असं काहीतरी, तर स्वानंदीला ते गाणं इतकं आवडते, ती अक्षरशः डान्स करायला लागते. सैराट पिक्चरमध्ये ते नाही का रेल्वेच्या गाण्यावर, रेल्वेच्या आवाजावरती डान्स करतात तिघंजणं, तसं काहीसं आहे माझ्या स्वानंदीचं. माझी स्वानंदी कशाच्याही आवाजावर डान्स करते. आणि हे बघा, सकाळी सकाळी कचरा टाकून आली माझी स्वानंदीवर.
कुठे गेला होता रे पिल्लू तू? कुठे गेला होता तू? कचरा टाकायला? कचरा तुला आवडते कचरा टाकायला? साफसफाई आवडते माझ्या पिल्लूला. हो, अशी दे ठेवून, दे ठेवून ते. या आहे पिल्लू, मजा आली तुला? डान्स केला तू? हा, असा डान्स केला असा. <laughs> ग बाई, छान छान छान.
सकाळी उठल्यानंतर मी 15-20 मिनटं छान रिलॅक्स असते, पण नंतर माझ्या डोक्यामध्ये नाश्त्याच्या घंटा वाजवायला लागतात की स्वानंदीसाठी काय बनवावं आणि स्वतःसाठी काय बनवावं. तर मी ठरवलं की स्वानंदीसाठी घरचं पनीर बनवावं, कारण तिला खूप आवडते. तर त्याच्यासाठी मी 2 कप दूध घेतलं आणि नंतर एक लिंबू छान पिळून त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं आणि एका इकडे चाळणीवरती कापड टाकून ठेवला पुढच्या तयारीसाठी. आणि हे बघा, दुधाला उकळी आल्यानंतर जे लिंबूचं पाणी घेतलं केलं होतं ते छान गाळून त्याच्यामध्ये टाकलं दुधामध्ये. आणि नंतर दूध फुटण्याची वाट बघितली, तर 2 मिनटाच्या आत दूध फुटते एवढं टाकल्यानंतर. आणि छान दुधाला उकळी येऊ द्यायची, पनीर असं वेगळं होऊ द्यायचं आणि पाणी वेगळं झालं पाहिजे, तोपर्यंत दुधाला उकळू द्यायचं छान. आणि त्याचीच वाट बघत होती मी, छानपैकी मस्त उकळू दिलं दुधाला. नंतर पनीर आणि पाणी वेगळं वेगळं झालं तर ते मस्त मी तयार करून घेतलेल्याच कापडावरती आणि चाळणीवरती टाकून घेतलं पनीर. आणि जास्त पनीरमधलं पाणी झारायचं नाही आणि त्याच्यावरती लगेचच कापड तो पालथा मारून त्याच्यावरती ओझं ठेवलं थोडंसं खलबत्त्याचं वगैरे. आणि अगदी 3 ते 4 मिनटातच मी पनीर घेतलं, कारण ते सॉफ्ट होतं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी राहिलं तर, पाण्याचा अंश राहिला तर. हे बघा, मी असं चारपदरी करून घेतलेलं होतं. आणि हे जे ब्लॅक ब्लॅक तुम्हाला दिसत आहे ना, ब्राऊन ब्राऊन, तर ते दुधाच्या गंजाचेच हे आहेत, त्याला दूध जळलं होतं त्याचंच आहे ते पॉईंट. आणि अशा प्रकारे खूप छान असं आणि सॉफ्ट, अगदी सॉफ्ट पनीर बनवून रेडी झालं स्वानंदीसाठी घरचं. आणि हे बघा, हे पॉईंट जे आहेत ते कचरा नसून दुधाच्या गंजाचंच आहे. तर मस्तपैकी पनीर कापून घेतलं आणि माझ्याकडे मस्तपैकी एक तावा आहे जो की नॉनस्टिक आहे, त्याच्यावरतीच थोडंसं अगदी तेल टाकून घेतलं, अगदी अर्धा चम्मच असं. आणि त्याच्यावरती ते काप मस्त पसरवून टाकले. आणि पसरवल्यानंतर त्याच्यावरती हलकंसं मिठाचे दाणे टाकले की जेणेकरून स्वानंदीला थोडीशी टेस्ट यावी म्हणून. आणि स्वानंदीला असे पनीर खूप जास्त आवडतात. हे बघा, तिच्या समोर नेल्यानंतर ती <laughs> अशी तुटून पडल्यासारखी झाली होती आणि तिला इतकं खाऊ वाटत होतं आणि तिने खूप चवीने खाल्लं. तिला पनीर आधीच खूप आवडते, कारण मी रेस्टॉरंटमध्ये वगैरे गेली तर याच्या आधी मी बघितलं, तिला खूप जास्त पनीर आवडते. पनीरची भाजी जरी बोलावली ना तर ती <laughs> वेचून वेचून खाते. बघा, गरम गरम पनीर खात होती ती आणि तिचा एक नंबर नाश्ता झाला पनीरच्या भाजीसोबत. आणि तिचा नाश्ता झाल्यानंतर लगेचच तिची अंघोळ करून घेतली. आणि हे बघा, अंघोळ झाल्यानंतर साधारणतः उठून तिला सकाळपासून 2-2.5 तास झाले होते, पण ती बघा झोपेसाठी रडत होती. <laughs> तिला फक्त झोप आली होती. आणि अंघोळ झाल्यानंतर फक्त तिला बॉडी लोशन लावलं, जास्त काहीच तयारी करू दिली नाही मला तिने, फक्त बॉडी लोशन लावून दिलं. आणि हा एक शॉट घेतला फक्त व्हिडिओचा, कारण तिची किरकिर सुरू झाली होती झोपण्यासाठी. तर पाळणा वगैरे आधीच ऑलरेडी मी तयार करून घेतला होता आणि तिला मस्तपैकी बॉडी लोशन वगैरे लावून दिलं. लाव रे, हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. कुठे जायचं माझ्या बबड्याला? कुठे जायचं? हो हो हो, ये इकडे बस, तिकडे नाही जाऊ. तर हे बघा, स्वानंदीने बॉडी लोशन लावू दिलं आणि कपडेसुद्धा नाही घालू दिले, लगेचच झोपी गेली ती. आणि मी गाजराचा हलवा बनवला होता. एवढा रेड दिसत आहे कारण मी त्याच्यामध्ये एक बीट टाकलं होतं म्हणून, आणि खूप टेस्टी झाला होता गाजराचा हलवा. स्वानंदी झोपल्यानंतर तर मला कामाचा सुसाट सुटतो आणि किती कामं करावं किती नाही असं होतं. हे बघा, मग नंतर पटकन देवपूजा वगैरे आटपून घेतली. देवपूजा झाल्यानंतर समोरचा जो पोर्च आहे तो पूर्ण स्वच्छ धुवून घेतला आणि चिप्स केले होते मी, साधारणतः 1-1.5 किलो हे होते आलू, त्याचे चिप्स करून घेतले, कारण स्वानंदीला चिप्स खूप जास्त आवडतात. अजूनपर्यंत नव्हते दिले मी तिला, पण यावेळी केले तर 2-3 तळून दिले होते, तर तिला खूपच जास्त आवडले. आणि स्वानंदी झोपून होती तर मटाराच्या शेंग होत्या, तर त्याच्यामधून दाणे काढून घेतले, कारण <laughs> ती उठल्यानंतर तर मग ती मधामधात करते आणि आपण काढायला गेलो की ती हे याच्यातलं त्याच्यात कर आणि त्याच्यातलं याच्यात कर असं काहीसं करते. आणि ती झोपली होती म्हणून जेवायला बसलो तर काय सांगावं तुम्हाला, जेवायला बसलो ताटच वाढून घेता घेता स्वानंदी उठली. आणि हे बघा, असा काहीसा बेत होता आमचा जेवायचा. आणि हे बघा, स्वानंदी उठल्यानंतर स्वानंदीचे कारनामे, बॉल फेकून मारला तिने. हे बघा, आणि मध्ये मध्ये करत होती, तिलाही थोडंफार जीव घातलं, तिच्याशी 2 मिनटं खेळली आणि मस्तपैकी तिने आम्हाला जीव दिलं. आणि हाच होता आपला आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.